सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपूर अर्बन बँकेमध्ये पैसे मोजण्याचा बहाणा करून पैसे पळविणाऱ्या चोराचा तपास करून शहर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. काही दिवसांपूर्वी पंढरपूर अर्बन बँकेत झालेल्या चोरीचा छडा लावण्यात शहर पोलिसांना यश आलेले आहे. बँकेत एक ग्राहक पैसे मोजत असताना त्या ग्राहकाला पैसे मोजण्यास मदत करण्याचा बहाणा करून हातातील संपूर्ण रक्कम घेऊन पसार झाल्याची घटना घडली होती. हा सर्व प्रकार बँकेतील सीसीटीव्हीत कैद झालेला होता. या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अभ्यास करून संशयित आरोपीचा तत्परतेने तपास काढण्यात पंढरपूर शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांनी मोलाची कामगिरी बजावली. आरोपी एजाज इराणी यास त्याच्या मूळ गावी सांगली येथे जाऊन काल संध्याकाळी पंढरपूर शहर पोलिसांनी अटक केली. आज न्यायालयात हजर केले असता अधिक तपासासाठी आरोपी इराणी यास पोलीस कस्टडी सुनावली.
सर्व अत्याधुनिक सोयींनी सुसज्ज असणारा पंढरपुरातील एकमेव पेडियाट्रिक दातांचा दवाखाना म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. दंत चिकित्सक क्षेत्रातील सर्व शाखेच्या तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा उपलब्ध. येथे दंत आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. सध्याच्या वाढत्या संसर्गजन्य आजारामुळे होणारी मौखिक आरोग्यावर अत्याधुनिक उपचार पद्धती, तसेच प्रत्येक रुग्णांच्या उपचारासाठी नवीन साधने, त्याचबरोबर नवजात शिशु व लहान मुलांच्या दातांची आणि तोंडाची स्वच्छता राखण्यासाठी योग्य मार्गदर्शन, तसेच दातातील कीड टाळण्यासाठी pit and fissure sealant application व फ्लोराईड ॲप्लिकेशन, वेडेवाकडे दातावर योग्य इलाज, तसेच गळूवर विना शस्त्रक्रिया उपचार, ओठ, जीभ व अंगठा चोखणे यासारख्या वाईट सवयींवर उपचार, त्याचबरोबर दात काढणे, अल्ट्रासोनिक मशीनने क्लिनिंग व पॉलिशिंग करणे, ब्लिचिंग करणे आणि हिरड्यांवरील सर्व उपचार, इम्प्लांटच्या सहाय्याने नसलेला दात बसविणे आणि फिक्स व तात्पुरती कवळी बसविणे, क्लिप बसवून दात सरळ करणे, स्माइलिंग डिझाईन करणे, तसेच अनेक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम असणारे पंढरपुरातील एकमेव हॉस्पिटल म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. आमचा पत्ता: औसेकर बिल्डिंग, तनपुरे महाराजांच्या मठाजवळ, स्टेशन रोड, पंढरपूर.